आज आपण इथे अतिशय साधी, सोपी, सुटसुटीत आणि तितकीच चविष्ट अशी रेसिपी करतोय. हा आहे कुळथाचा झुणका. हो, ही रेसिपी अनेकांना माहिती आहे, पण आजचा हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी ज्यांना ही रेसिपी माहिती नाहीये. चला तर मग कुळथाचा झुणका करायला सुरुवात करूया. नमस्कार, मी अमिता, palkarskitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर हा कुळथाचा झुणका करण्यासाठी एका कढईमध्ये मी दोन ते तीन पळ्या तेल घातलंय आणि ते तेल गरम झाल्यावर आपल्याला त्यावर घालायची मोहरी. मोहरी घालून झाल्यानंतर घातलंय मी इथे जिरं आणि जिरं तडतडल्यानंतर इथे आपल्याला घालायचं आहे हिंग. हिंग घालून झाला की हळद घातलीये. आपण ही नॉर्मल बेसिक फोडणी करतोय. मोहरी, जिरं, हिंग आणि हळद घालून झाल्यानंतर इथे मी ठेचलेली लसूण घातलीये. लसूण मी बऱ्यापैकी घातलीये, म्हणजे एक चमचा भरून ठेचलेली लसूण मी इथे वापरलीये. लसणीचा स्वाद या झुणक्याला खूप चांगला येतो. लसूण परतून झाल्यानंतर इथे बारीक चिरलेला आपल्याला कांदा घालायचा आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून मी या फोडणीमध्ये घातलाय. कांदा सुद्धा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे, पण हा परतत असताना आपण फोडणीत सगळं घातलंय, हळद सुद्धा घातलीये, ती जळू नये म्हणून सतत परतत राहायचं आहे. कांदा परतून झाल्यानंतर मी इथे एक मीडियम साईजचा टोमॅटो सुद्धा बारीक चिरून त्यामध्ये घातलाय. आपण एरवी जेव्हा कुळथाचं पिठलं करतो तेव्हा त्यामध्ये आमसूल घालतो, म्हणजेच कोकम घालतो, पण या सुक्या झुणक्यामध्ये कोकम घातलं तर ते छान मिक्स होत नाही, म्हणून थोड्याशा आंबटपणासाठी एक छोटासा टोमॅटो त्यामध्ये नक्की घाला, त्यामुळे या झुणक्याची चव खूप छान येते. आता टोमॅटोही परतून झालाय. त्यानंतर मी इथे घातलंय एक चमचा भरून लाल तिखट. तुम्ही इथे ह्या ठिकाणी तिखटाच्या ऐवजी घरात जो तुम्ही मसाला वापरता तो सुद्धा घालू शकता किंवा तुम्ही हिरवी मिरची ठेचून सुद्धा फोडणीमध्ये घालू शकता. कुठल्या स्वरूपाची तिखटाची चव त्यामध्ये ऍड करायची हे सर्वस्वी तुमच्या आवडीवर अवलंबून आहे. आता कांदा आणि टोमॅटो परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचंय मीठ. मीठ सुद्धा आपापल्या चवीनुसार कमी जास्त होऊ शकतं. आता मीठ सुद्धा आपण एकदा ढवळून घेऊया आणि मीठ ढवळून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे हे कुळथाचं पीठ. आपण नॉर्मल जे कुळथाचं पिठलं करतो त्यासाठी जे पीठ वापरतात तेच हे पीठ आहे. हे पीठ मी इथे वापरलंय एक वाटी. कांदाही आपण चिरलेला कांदा एक वाटी घेतला होता आणि पीठही एक वाटी घेतलंय. झुणका करताना कांद्याचं प्रमाण हे थोडंसं जास्तच ठेवायचं, नाहीतर झुणका खूप पिठूळ पिठूळ लागतो, म्हणून मी इथे कांदा आणि पिठाचं प्रमाण सेम घेतलंय. आणि आता हे पीठही आपल्याला चांगलं भाजून घ्यायचंय. साधारण पाच ते सहा मिनिटं आपल्याला हे पीठ भाजायचंय. कुळथाचं पीठ करताना कुळीथ हे भाजूनच घेतलेले असतात, तरी सुद्धा पुन्हा झुणका करताना सुद्धा पीठ परत भाजायचंय. त्याने झुणका अतिशय खमंग आणि चविष्ट लागतो. पण हे पीठ भाजताना खाली लागू नये म्हणून सतत असं परतत राहणं गरजेचं आहे, कारण कढई मी इथे बिडाची वापरली आहे, ती अतिशय तापते, त्यामुळे सतत ढवळत राहून हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचंय.
आता पीठ भाजून झालेलं आहे आणि पीठ भाजून झाल्यानंतर आपल्याला त्यावर पाण्याचा हपका मारायचा आहे. पाणी भस्कन एकदम एकाच जागी घालायचं नाही, अशा प्रकारे थोडं थोडं हाताने ते पिठावर शिंपडायचं. याला पाण्याचा हपका मारणं म्हणतात किंवा काही जण पाण्याचा शिपका मारणं म्हणतात. पाणी थोडंसं घालून झाल्यानंतर परत एकदा ढवळायचंय आणि परत एकदा सेम हाताच्या साहाय्यानेच पाणी त्यावर शिंपडायचंय. असं केल्यामुळे एकाच जागी पिठाचा गोळा न होता इव्हनली सगळ्या बाजूनी ते पीठ चांगलं शिजायला सुरुवात होते. असं पाणी शिंपडत शिंपडतच आपल्याला हा झुणका करायचा आहे. साधारण वाटी ते सव्वा वाटी पाणी आपल्याला ह्यासाठी लागणार आहे, पण ते एकदम मात्र घालायचं नाही. हे बघा, परत एकदा मी ते ढवळून घेणार आहे आणि आता मी परत एकदा त्यावर पाणी घालणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय जसजसं आपण पाणी घालतोय तस तसं हे पीठ शिजायला सुरुवात झालेली आहे. आता मात्र मी वाटीच्या साहाय्याने असं थोडंसं सगळीकडे पसरलं जाईल अशा स्वरूपात पाणी घातलंय आणि पुन्हा एकदा ते ढवळून घ्यायचंय. झुणका करताना ही प्रोसेस फार महत्वाची आहे. पाणी एकाच जागी पडलं तर पीठ सगळ्या बाजूनी छान शिजणार नाही आणि म्हणूनच पाणी असं थोडं थोडं शिंपडत शिंपडतच घालायचं. आता ह्या पिठाचा जसजसं शिजतंय तस तसं गोळा व्हायला सुरुवात झाली आहे. आपण तो व्यवस्थित ढवळून त्यावर झाकण ठेवायचंय. साधारण आपल्याला एक ते दीड मिनिटच झाकण ठेवायचंय, कारण आपण कोरडा झुणका करतोय, तो खाली लागू नये म्हणून एक दीड मिनिटांनी झाकण काढून परत एकदा तो ढवळून घ्यायचा आहे. झाकण सुद्धा आपल्याला साधारण दोन ते तीन वेळा ठेवावं लागणार आहे. हे बघा, आता दोन तीन वेळा झाकण ठेवून तो शिजवून झाल्यानंतर त्यावर सगळ्यात शेवटी मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि तुम्ही बघू शकताय हा झुणका आता खाण्यासाठी तयार आहे. आहे की नाही मस्त झटपट होणारी आणि चविष्ट रेसिपी. ज्यांना कुळथाचं पिठलं आवडतं त्यांना हा झुणका नक्कीच आवडणार आहे. आणि आता हिवाळा सुरू झालेला आहे. हिवाळ्यात कुळीथ खाणं हे केव्हाही आरोग्यासाठी चांगलंच असतं, कारण कुळथाचा गुण हा उष्ण आहे आणि उष्ण पदार्थ आपण जनरली हिवाळ्यातच जास्त खातो, म्हणून आजची ही खास रेसिपी हिवाळा स्पेशल आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही कुळथाच्या झुणक्याची रेसिपी? जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हो, या चॅनलवरचा जर पहिलाच व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त आणि चविष्ट रेसिपीसह. तोपर्यंत बाय.